सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना झेड प्लस सुरक्षा पुरवण्यात आलेली आहे. मात्र तरी देखील इतकी कडक सुरक्षा असूनही रेल्वेतून त्यांचा मोबाईल चोरीला गेल्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. चंद्रशेखर नेवे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. चंद्रशेखर, प्रवासात त्यांचा मोबाईल चोरीला गेलाय असं कळतंय, काय अधिक तपशील मिळतात?
रेश्मा, खरं आहे, या घटनेला पोलिसांनी दुजोरा दिलेला आहे. उज्ज्वल निकमजी हे ज्यावेळेला मुंबईवरनं जळगावकडे येत असताना पठाणकोट एक्सप्रेसमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास त्यांच्या आरक्षित डब्यामध्ये ही घटना घडलेली आहे. या घटनेमध्ये उज्ज्वल निकम यांचे दोन मोबाईल चोरट्यांनी लंपास करण्यात यश मिळवलेलं आहे.
हम्म हम्म
या घटनेने मात्र त्यांच्या सुरक्षा यंत्रणेचे आणि पोलिसांच्या रेल्वे गस्तीवरती प्रश्नचिन्ह यामुळे निर्माण झालेलं आहे. पोलीस आता या घटनेचा अतिशय तपास जारी केलेला आहे आणि पोलिसांनी या घटनेमध्ये आता एका जणाला ताब्यात देखील घेतलेला आहे.
हम्म हम्म बरं
मात्र या घटनेने निश्चितच प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे.
हम्म हम्म
रेश्मा.
निश्चित चंद्रशेखर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.